नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नूतन्स रीडिंगमध्ये आपले स्वागत आहे. कालच्या भागामध्ये ययाती महाराज अशोक वनामध्ये शर्मिष्ठेला भेटून गेले, पण महाराज ऋषी वेशामध्ये असल्यामुळे शर्मिष्ठा ओळखू शकली नाही. यानंतरचा भाग आपण आता वाचन करूया. ती सारी रात्र, ती एकच रात्र नव्हे, त्यानंतरची प्रत्येक रात्र उत्कंठा, भीती, कुतूहल, काळजी यांच्या परस्परात मिसळून गेलेल्या छायांत मी काढली. एकदा वाटे त्या भुयारातून देवयानीच येईल, मग कृत्रिम आवाज काढून शमा शमा म्हणून ती आपल्याला हाक मारील आणि आपण कळ दाबून भीतीने दार उघडले की उपहासाने हसत नाही नाही ते बोलून ती आपल्याला फाडून खाईल. दिवस उजाडला म्हणजे वाटे तो ऋषी, त्याचा तो आशीर्वाद, हे सारे सारे एक स्वप्न होते. स्वप्नात काय हवे ते दिसते माणसाला. पण रात्री महालाचे दार बंद करून झोपायचा, महालाबाहेर माझ्याबरोबर आलेल्या दोन विश्वासू दासी ठेवायचा आणि मध्यरात्रीपर्यंत जागत राहून भिंतीतून कुणी हाक मारते की काय हे ऐकत राहण्याचा माझा नेम मात्र कधीच चुकला नाही. माणूस आशेवर जगतो, मग ती आशा कितीही निराधार असो. माणूस स्वप्नांवर जगतो, मग ती स्वप्ने किती असंभव्य असोत. देवयानी वडिलांचे दर्शन घेण्यासाठी 2-4 दिवसात जाणार आहे असे कळले तेव्हा मी भयभीत झाले. दासी म्हणून आपल्याबरोबर यायला तिने मला सांगितले तर बाबांना आणि आईला पाहून यावे असे मलासुद्धा फार फार वाटत होते. पण मी देवयानीबरोबर निघून गेले आणि इकडे त्या साधुपुरुषाच्या आशीर्वादाप्रमाणे महाराज आले तर देवयानीने मला काही बरोबर नेले नाही. ती प्रवासाला निघाली. तो दिवस मला मोठा कठीण गेला. आईची नि बाबांची पुन्हा पुन्हा आठवण येऊन मी अतिशय अस्वस्थ झाले. पण रात्र होताच ती अस्वस्थता नाहीशी झाली. तिची जागा नेहमीच्या उत्सुकतेने घेतली. महालाचे दार लावून कोपऱ्यातल्या महाराजांच्या चित्राकडे पाहत मी अंथरुणावर पडले. माझा डोळा केव्हा लागला ते मलाच कळले नाही. मला अर्धवट जाग आली ती शमा शमा या हाकांनी. मला क्षणभर वाटले मी स्वप्नातच त्या हाका ऐकत आहे. लगेच मी डोळे उघडले. मंचकासमोरच्या भिंतीतून त्या हाका येत होत्या. माझे पाय लटपट कापू लागले. कशीबशी मी त्या भिंतीपाशी गेले आणि ती कळ दाबली. मधला भाग एकदम दूर झाला. भुयारातल्या पायरीवर महाराज उभे होते. स्वतःच्या डोळ्यांवर माझा विश्वास बसेना. माझा आनंद गगनात मावेना. मला मूर्छा आल्यासारखे झाले. मी खाली पडत आहे असे पाहताच महाराज पुढे झाले आणि त्यांनी आपल्या बाहुपाशात मला सावरले. क्षणार्धात नदी सागराला मिळाली.
मी डोळे उघडून पाहू लागले. कुठे होते मी? इंद्राच्या नंदनवनात? मंदाकिनीतून वाहत आलेल्या पारिजात पुष्पाच्या शय्येवर? मलयगिरीवरून येणाऱ्या शीतल सुगंधित वायुलहरींच्या हिंदोळ्यावर? जगाने कधीही न पाहिलेल्या सौंदर्याचा शोध करायला निघालेल्या महाकवींच्या नौकेत? छे, काही काही कळत नव्हते मला. महाराजांचा दृढ बाहुपाशसुद्धा मला जाणवत नव्हता. कितीतरी वेळाने माझ्या लक्षात आले, महालाच्या खिडकीतून चावट चंद्र माझ्याकडे डोकावून पाहत आहे आणि गालातल्या गालात हसत आहे. मी लाजले. महाराज माझी हनुवटी वर करून म्हणाले, विवाहाच्या वेळी वधू पुरोहिताला लाजू लागली तर कसं होईल? मी म्हणाले, चंद्रावर मोठमोठ्या कवींनी अनेक सुंदर कल्पना केल्या आहेत, पण त्याला पुरोहित बनवलं नव्हतं कुणी कधी. महाराज उद्गारले, युगायुगांत तुझ्या माझ्यासारख्यांचे गांधर्व विवाह यांच्याच साक्षीनं साजरे होत आले आहेत. प्रेमिकांचा खरा पुरोहित हाच आहे. महाराजांच्या स्कंधावर मस्तक ठेवून मी चंद्राकडे टक लावून पाहिले. त्याचे चांदणे माझ्या गात्रागात्रांतून पाझरू लागले. छे, ते चांदणे नव्हते, निद्रित पृथ्वीला सफल प्रीतीची जी स्वप्ने पडत होती त्याचा सुगंध होता तो. त्या सुगंधात मी हा हा म्हणत विसरून गेले. अगदी विरघळून गेले. आता शर्मिष्ठा राजकन्या नव्हती की दासी नव्हती, ती वृषपर्वा महाराजांची मुलगी नव्हती, ती तपस्वी कचदेवांची बहीण नव्हती, ती केवळ एक प्रणयिनी होती. त्या रात्रीनंतरच्या अनेक रात्री, त्या अनेक रात्रीतल्या अगणित घटका आणि त्या अगणित घटकातील असंख्य पळे, त्यातले प्रत्येक पळ नि पळ जणू सुखांचे कारंजे होते. जे सुख, तो आनंद नाही कितीही वर्णन केले तरी तो ब्रह्मांड. समुद्र शिंपल्यात घालून कधी कुणाला दाखविता येईल का? फुलाचे चित्र काढून त्याचा सुगंध कुणाला देता येईल का? प्रीतीची अनुभूतीसुद्धा अशीच आहे. मोक्षप्राप्ती हा शब्द मी लहानपणापासून ऐकत आले होते, पण त्याचा खराखुरा अर्थ मला कधीच कळत नव्हता. मूकगीतांनी रंगलेल्या त्या मधुर रात्रींनी तो मला शिकविला. स्त्रीचे मन शब्दाच्या काथ्याकूट करीत बसत नाही, ते फक्त त्या शब्दाच्या मागे असलेली भावना पाहते. पार्वतीमाईने उन्हातान्हात आणि थंडी वाऱ्यात केवढे उग्र तप केले, पण ते काय मोक्षप्राप्तीसाठी? छे, ते होते भगवान शंकरांच्या सेवेची संधी मिळावी म्हणून. स्त्रीने प्रेम कसे करावे याचा धडाच त्या जगन्मातेने घालून दिला होता, तिच्या पावलावर पाऊल टाकून.
होय, तिच्या पावलावर पाऊल टाकून मी प्रेम केले. ययाती महाराजांवर प्रेम केले मी. ते देवयानीचे पती आहेत हे ठाऊक असूनही मी त्यांच्यावर प्रेम केले. महालाबाहेर झोपणाऱ्या माझ्या दोन विश्वासू दासींशिवाय माझे प्रेम कुणालाही कळले नाही. ते मोठे गोड रहस्य होते. प्रेमिकांची मैत्रीण असलेल्या रजनीचे रहस्य होते ते. ते माझ्या महालात भिंतीचे रहस्य होते. अष्टोप्रहर काळोखात एकलेपणाने दिवस काढणाऱ्या त्या भुयाराचे रहस्य होते ते. पहिल्या रात्रीच्या आनंदाची धुंदी माझ्या डोळ्यांवरून उतरायच्या आधीच दुसऱ्या रात्रीच्या स्वप्नांची धुंदी त्यांच्यावर चढे. पण त्या उन्मादातही कुणीतरी मध्येच मला जागे करी. ते कुणीतरी कठोर स्वरात म्हणे, शर्मिष्ठे, सावध हो, अजून सावध हो. कुठं चालली आहेस तू? काय करते आहेस तू? हे भयंकर पाप आहे. पापाचा विषवृक्ष विश्वव्यापी असतो. त्याची पानं मोहक दिसतात, त्याची फुलं धुंद करून सोडतात, पण त्याची फळं, त्यांच्या प्रत्येक फळात तक्षक लपून बसलेला असतो. त्याचा दंश कुणाला, केव्हा होईल? तो कदाचित तुला होईल, कदाचित महाराजांना होईल. महाराजांच्या स्पर्शाने माझ्या अंगावर जसे प्रीतीचे रोमांच फुलत, तसा पापाच्या या कल्पनेने तिथे भीतीचा काटा उठे. मी पुन्हा पुन्हा स्वतःशी म्हणे, प्रेम म्हणजे दान, सर्वस्वाचे दान. ते पाप कसे होऊ शकेल? देवयानीला माझ्याविषयी विलक्षण दुस्वास वाटतो. तिच्या मनात माझ्याविषयी अढी नसती तर महाराजांवर जडलेले माझे मन मी आनंदाने तिच्यापुढे उघडे केले असते. मी पदर पसरून तिला म्हणाले असते, मुलगी सासरी जायला निघाली की प्रत्येक राजकन्येची आई तिला उपदेश करते, सवत आपली वैरीण आहे असं मानू नकोस, ती मैत्रीण आहे असं समजून तिच्यावर प्रेम कर. तू नि मी तर बालमैत्रिणी आहोत. आपण दोघी मिळून महाराजांना सुखी करूया. तूच त्यांची पट्टराणी राहा. मला त्यांच्या जोडीनं सिंहासनावर मिरवायची इच्छा नाही. महाराणी म्हणून मिळणाऱ्या मानमरातबाची मला वांछा नाही. राजकाज संपून महाराज महालात येतील त्यावेळी त्यांचे पाय चुरायला मिळाले, त्यांचा क्षीण थोडा हलका करता आला तरी तेवढ्यानंसुद्धा मी धन्य होईल. तू उषा हो, तू प्रभा हो, तू संध्या हो, मी तुझा हेवा करणार नाही. मी सूर्यफूल होईन आणि माझ्या देवाची दुरून, अगदी दुरून पूजा करीन. तो जिकडे जाईन तिकडे मान वळवून डोळे भरून मी त्याला पाहत राहीन.
पापाच्या कल्पनेने बेचैन झालेल्या मनाची अशी परोपरीने समजूत घालीत असे मी. पण केव्हा केव्हा मनाला लागलेली ही टोचणी काही केल्या कमी होत नसे. मग ती पार्वती माईची मूर्ती डोळ्यांपुढे आणून हात जोडून तिला म्हणे, माते, तू जसं भगवान शंकरांवर प्रेम केलंस तसं महाराजांवर प्रेम करायचं बळ मला दे. पित्यानं पतीचा अपमान केलेला पाहताच तू यज्ञकुंडात उडी टाकलीस. तू तुझं अग्निदिव्य कधीही विसरणार नाही मी. जी प्रियकराकरिता कुठलंही दिव्य करू शकते तीच खरी प्रेयसी. याचा स्वतःला मी कधीही विसर पडू देणार नाही. मग तरी मी पापी ठरणार नाही ना? अधूनमधून ही टोचणी माझ्या मनाला बेचैन करून सोडी. पण तिची कुसळे टोचत नसत. तेव्हा मी सुखाच्या शिखरावर बसलेली असे. इवले इवले पंख हलवीत फुलपाखरू फुलांवरून नाचत असते ना, तशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत माझी स्थिती होई. महाराजांसाठी विडे तयार करून ठेवायचे, सुगंधी फुलांचे गजरे गुंफायचे, महाराजांना आवडेल अशी वेशभूषा करायची, त्यांना रंजविण्याकरिता नव्या नव्या कल्पना शोधून काढायच्या. या गोष्टीत दिवस भरकन उडून जाई. मग रात्र किती लगबगीने येई. एखाद्या अभिसारिकेप्रमाणे ती घाईने संकेतस्थळी चालली आहे असा भास होई. पण चार घटका होऊन गेल्या की तीच रात्र एखाद्या विरहिणीप्रमाणे मंद पावलांनी चालत आहे असे वाटू लागे. पळापळाला माझी अधीरता वाढे. काहीतरी अडचण निर्माण होईल आणि आज महाराजांचे येणे घडणार नाही अशी शंका येऊन मन व्याकुळ होई. अनेक प्रेमकाव्ये मी वाचली होती. प्रीतीच्या खऱ्या स्वरूपाची काहीच कल्पना नसताना प्रेमगीते रचली होती. पण ती काव्ये वाचताना आणि ती गीते रचताना मिळालेला आनंद ही प्रीतीच्या खऱ्या ब्रह्मानंदाची नुसती पुसट सावली होती. आरशात पडलेल्या चंद्राच्या प्रतिबिंबाला खरा चंद्र मानून बालकाने त्याच्याशी खेळावे, तशी मुग्ध वयातल्या एका कुमारिकेची ती केवळ कल्पनेची क्रीडा होती. खरी प्रीती कशी असते ते कळायला प्रेमिकच झाले पाहिजे, प्रणयिनीच्या गावाला गेले पाहिजे. चंद्राची शीतलता आणि सूर्याची प्रखरता, अमृताची संजीवन देणारी शक्ती आणि हालाहलाची प्राण घेणारी शक्ती यांचा संगम. छे, प्रीती कशी असते हे सांगणे सोपे नाही. एके दिवशी मध्यरात्र होईपर्यंत अमात्य राजकाजाच्या गोष्टी बोलत बसले होते. त्यामुळे महाराजांना लवकर येता आले नाही. मध्यरात्र उलटून गेली.
माझी स्थिती अगदी वेड्यासारखी झाली. नाही नाही त्या कल्पना मनात येऊ लागल्या. महाराज आजारी तर नसतील? त्यांना बरं नसलं तर मी त्यांच्या सेवेला जायला नको का? पण ते मला निरोप कसा पाठविणार? मी तरी उघडपणे राजवाड्यावर कशी जाणार? शर्मिष्ठेला महाराजांच्या हृदयात स्थान आहे, पण त्यांच्या जवळपास मात्र तिला फिरकता येत नाही. दैवाने मला प्रेम दिले होते, पण किती क्रूरपणाने त्याने ते दान केले होते. कुबेराने एखाद्या स्त्रीला पृथ्वी मोलाचा अलंकार द्यावा, पण तो एकांतात नि अंधारात घालण्याची आज्ञा करावी. घडीघडीला हा अनुभव मी घेत होते. त्या रात्री मला राहावेना. मन वारा प्याल्यासारखे झाले. मी भिंतीतले कळ दाबली. धीटपणाने भुयाराच्या पायऱ्या उतरले, पण पुढे मात्र पाऊल पडेना. मी काळोखात भ्याले नव्हते. भुयारात एखादा काळसर्प आपल्या पायाला विळखा घालील या शंकेनेही मी विचलित झाले नव्हते. मला भय वाटत होते ते निरनिराळ्या गोष्टींचे. मी भुयारातून महाराजांच्या महालात गेले तर आमचे प्रेमरहस्य उघडकीस नाही का येणार? एका क्षणी माणसाचा मित्र असलेले दैव पुढच्या क्षणी त्याचा शत्रू बनते. देवयानीने ऋषींचा वेश देऊन महाराजांना माझ्याकडे पाठविले. त्या क्षणापर्यंत दैव माझे शत्रुत्व करीत होते, पण माझ्याशी कपट करणाऱ्या देवयानीलाच दैवाने हातोहात फसविले. त्या क्षणापासून मला अनुकूल झालेले दैव याच क्षणी प्रतिकूल होणार नाही कशावरून? या गुप्त मार्गाने मी महाराजांच्या महालात जावे आणि नेमकी त्याचवेळी देवयानी परत आलेली असावी. देवयानीला माझे हे रहस्य कळल्यावर काय घडेल ती कल्पनासुद्धा मला सहन होईना. छे, हे रहस्य तिला कधीही कळता कामा नये. मुकाट्याने भुयारातून मी महालात परत आले. पळापळाला मला वाटले होते, मी किती अभागी आहे. परमेश्वराने मला उघड उघड प्रेम करायचा सुद्धा अधिकार दिला नाही. हस्तिनापुरातल्या एखाद्या दरिद्री दासीला जो अधिकार देवाने दिला आहे तो राजकन्या असलेल्या शर्मिष्ठेला मिळू नये. महाराज आले तेव्हा माझी उशी आसवांनी ओलीचिंब झाली होती.